चला, सुनबाई गाळीती चहा. सगळ्यांना शुभ सकाळ, या चहा घ्यायला. सुनबाई इकडं असं झालेलं आहे आवरून. तर चला, सगळ्यांना हाय करते सुनबाई. आपण आले हॉलमध्ये. तर इथं काल कुळीद आलेले, कुळीद. तर पावसाळा पडला का, पाऊस पडला का छान कुळदाचे शेंगोळे आमच्याकडे बनवतात. रेसिपी येईल तुमच्यापर्यंत. इथं आळूच्या पानं बघा किती छान दिसत आहे. चला, सुनबाईने घेतला आहे चहा तिच्यासाठी. माझा झालेला आहे चहा. आज आई वटपौर्णिमा, वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला दाखवते साडी. तर ही माझी साडी आहे वरमाईची. मोठ्या मुलाचं लग्न झालं तर ती साडी ही पैठणी. तर ही घालणार आहे आज मी वटपौर्णिमेसाठी. समोराचा भरलेला ब्लाऊज आहे. चला, सगळ्यांना शुभ सकाळ. हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता आणि सोनबाई जे आहे सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. सोनबाई घेती चहा. तर आपल्याकडे आलेले आहे पूजेचं सामान. तर आता मागच्या वर्षी मी एकटी होते तर सगळं एक एक आलं होतं. आता दोन दोन आलेले आहे. तर हे दोन, एक सुनबाईचं, एक आपलं. इथं फ्रेश अशी कोथिंबीर आलेली आहे. तर छान आंबेरसाचा प्लॅन आहे संध्याकाळी. इथं हार आलेला आहे, गुलाबाचे फुलं. तर छान व्हिडिओ येणार आहे, रील्स येणार आहेत. आणि इथं आलेले हे असे छोटे छोटे आंबे. तर हे शेतकऱ्यांकडनं घेतलेले हे, छान आहे, घरी पिकलेले आंबे हे खूप छान लागतात चवीला. तर हे वटी भरण्यासाठी आलेले आहे. आणि इथं आलेले आहेत गजरे. आणि इथं केशर आंबा आहे हा, तर हा रसासाठी आलेला आहे संध्याकाळी. तर चला, छान व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी सख्या सासू सुना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता डेली म्हणजे ही पण नवीच साडी आहे. आत्ता तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे साड्यां शॉपिंगचा, लग्नाची. चला, आता मेकअप करू, मग भेटू. चला, मिस्टर आले, आंबे घेऊ.
चला, मिस्टरांचं झालेलं आहे जेवण, ते चालले बाजारला. आमच्या इथं सिन्नर तालुक्यात वावे गाव म्हणून आहे, त्या गावचा बाजार आहे. तर आपल्याला दिलेलं आहे पूजेचं सामान आणून. तर मी सासू सुनांचे छान ताटं तयार केले, म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर इथं पाच आंबे, पाच आंबे, गहू, तर छान ओटी भरण पाच सवासणींचे. कोणी कोणी सात सवासणींचं भरतं, पण आम्ही पाच पाच घेतले. इथं घेतलेला आहे हार, अगरबत्ती, हा एक आंबा आहे, तर याला दोरा गुंडाळून आपण वडाजवळ ठेवणार आहे. तर आंब्याचं पान घेतलं आहे. इथं एक कापसाचं हे केलेलं आहे आणि इथं गुळ खोबऱ्याचा प्रसाद, इथं नवीन कपडा, त्याच्यावर सुपारी, जे पूजेचं असतं पुडीमध्ये मिळतं ते सगळं, खारी, खोबरं, हळकुंड, सुवासनीच्या बांगड्या, इथं एक सुपारी आणि आपलं याचं पान आहे आंब्याचं, साखर, इथं तूप आहे, तुपात वात, काड्याची पेटी, इथं हे दूध. तर हे माझं ताट केलं आहे मी तयार. आणि बाजूला लगेच सुनबाईचं ताट आहे, तर तिचं हे ताट आहे. तर इथं काड्याची पेटी, अगरबत्त्या सेम सेम घेतलं आहे. इथं निरंजन घेतली आहे, त्यात तूप, वात, इथं आंबा, इथं ही पुडी, याचं आंब्याचं पान, हळदी कुंकू, इथं खोबऱ्याचा प्रसाद आहे, इथं फुलं आहे. तर इथं पण तिला कापसाचं मी हे केलेलं आहे. इथं गुलाबाचं फूल आहे आणि इथं दोरा, इथं साखर आणि इकडं तिचे पाच आंबे आणि गहू वटी भरण्यासाठी. आणि इथं हा तांब्या, तर हा माझा आहे, तिचा अजून यायचा आहे तांब्या भरून. तर यात काही विसरले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर असं केलेले आहे ताटं तयार. तिचं दूध इथं घेतलेले आहे, आधी दाखवलं नव्हतं, आणि माझं इथं वाटीत घेतलेलं आहे. तर चला आता तयारी करू, मग भेटू वडाच्या झाडाजवळ. तर आम्ही वडाची पूजा करून आल्याशिवाय फराळाचं करते नाही. पहिलं तर करतच नव्हतो, आता खातो एखादा आंबा. पहिलं एक आंबा, एक दोन आंबा खायचो, आता करतो थोडंसं फराळाचं, तर ते शेअर करू तुमच्याशी नक्की. चला आता भेटू वडाच्या झाडाजवळ. <laughs> इथे सुनबाई झाली तयार. चला आता पूजेला. तिचं ताट, तांब्या घे, तांब्या. चला चला चला. ही पण ग्रीन साडीवाली नवीन नवरी आहे आपली, इकडं नवरी आहे.
श्री सत्य वस्त्र देवताभ्यो नमः. पौर्णिमा आहे आज, मुख्य पूजा आहे, मुख्य पौर्णिमा. उद्या 11:30 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे. आणि कांद्या पापाने.
आणि जाणे पुढे हे.
ते दीदीकडे बघा.
उद्या नवी दाखवायचा, उद्या उपवास सोडायचा. अरे वा वा. सर फेरी मारले का? त्रिरात्र 3 दिवस. पुरुषांनी सुद्धा काय केलं होतं बरं का हे? काय टीव्हीवर दाखव ना, 50 बायका 50 पुरुषांनी व्रत केलं.
का बरं उलट केलं काय?
काय माहिती, त्या खेडेगावात देवस्थान राहतं, ते मासिक पूजा करतात.
उलट प्रदक्षिणा कसे बोलताय बा आपल्याला, म्हणजे आपण येडे आहे का? 3-3 दिवस उपवास करा.
संसार हा एकाचा असतो, दोघाचा असतो.
सांभाळून घेत.
सहावा मारतोय, मग सहावा मारतोय, सहावा मारतोय, सहावा सहावा सुरू झाला.
2 वाजले बरं का. हे नुराजी कंठी रत्ना खदा भरात गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केशरा हिरे धरी मुकुट शोभतो बरा कुंकुम पुरी चरणी हागया जगे राजमुखी रत्नाचे मन कामना पूर्ती जगे लंबोदरा पीतांबर फणिवर बंधना तुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामा जय अश्वपी पुष्पो केला आरती वरदाया आरती वरदाया दयावंत वज पूजा तत्वनी सावित्री भावे करणी पूजा आरती वरदाया आरती वरदाया ज्येष्ठमास त्रयोदशी करती पूजनासी त्रिरातवत करुणी जेंकी तुस्तबंधासी आरती वरदाया तुळावरी दावण्या.
मम्मी एवढी भारी सासू झाली बरं का, ऐक ना. घे बाई रेखा घे, ती पण घे.
मग ती सुरुवात नाही.
पूजा होता ना.
पूजा होता म्हणे श्रीजा, कसं काय? हा.
तुला बरं वाटलं असेल आहे ना जरा.
चला इथं वटी भरण चालू आहे, आमची झालेली पूजा. सोनाली इकडे त्या वटी.
नाव कोण घेतंय नाव? दिघे बाई.
सासर माझा हौशी आणि रावांचं नाव घेते वटपौर्णिमेची.
कुंकू लावचे ठसठशीत, अंकुशरावांची साथे, पूर्वजन्मीचं संचित.
वाव.
तर माझा हौशी अनिकेतरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
मस्त.
वटी भरणाचं चालू आहे. हा आमचा ग्रुप आहे.
हाय करा हाय.
हाय करा हाय. महाराजांचं मंदिर आहे. असा एरिया आमच्या इथला. निसर्गरम्य परिसर आहे, छान आहे. इथं वडाचं झाड आहे, इथं पूजा केली आहे आम्ही. इथं चालू आहे वटी भरण. इथं चालू आहे वटी भरण.
पुढच्या वर्षी असेल, या वर्षी नसेल.
पुढच्या वर्षी.
अशीच फिरा.
हो ना, त्याचीच वाट बघते. बाहेर जायला भेटतो.
हा आमचा ग्रुप.
ना तुम्ही सावलीत, मी चमकते, तुम्ही दिसत नाही असं.
इकडे या तुम्ही मग सावलीला.
गंगा, फोटो काढ.
आपण आलेलो आहे विठ्ठल वारकरी भवनमध्ये दर्शनाला. ते विठ्ठल मंदिर आहे. परिसर. इथं चाललंय फोटोशूट. ऊन पण आहे. हां.
मीच काढते, फक्त माग नका येऊ, सगळ्या समोर या.
सोनाली ये ना. हां, असे. चला, हे वारकरी भवन आणि इथं झालेले फोटोशूट करून थोडंसं. सोनबाई, तर हे मंदिर आहे. आपल्या सख्या सासू सुना या चॅनलमध्ये पहिल्यांदाच घेतलेलं आहे हे मंदिर. इथं छान. चला, इथं छान असं. तर हे आमच्या इथलं छान पांडुरंगांची मूर्ती बघा किती सुंदर आहे. दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण घ्या. परिसर छान आहे. चला, हे घुमरे ताई म्हणून आहे, त्यांचं घर आहे.
ए, ती जाईल निघून.
अरे बापरे.
ते निघून जाते.
सासू सुनांचे भांडणं. सासू भांडती, सुनबाई हसती, असे भांडणं तुम्ही ऐकले का सांगा कमेंट मध्ये. प्रेम करणाऱ्या सासा पाहिजे की जे भांडून प्रेम हा
ऐक ना, ठेवून मग काय.
अहो, एकटी एवढी कोणी येत नाही.
हा.
10.